अध्याय पहिला.
ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सदा सर्वदा. ओम गणपते नमः. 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 ओम गणपते नमः.
एका नदी तीरावर
ओम गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम गणपते नमः.
राजाचे बोलणे ऐकून त्यांच्याकडे
ओम केशवाय नमः. ओम माधवाय नमः.
स्वकर्माच्या प्रभावाने नाना योनीत जन्म पाहून अनेक प्रकारचे क्लेश भोगणारे तोच असं सर्व लोक परंपरापरायण या लोकांचे दुःख खात्रीने नष्ट होईल याचा मनात विचार करीत ते पुढे विष्णुलोक वैकुंठात गेले.
ओम मधुसूदनाय नमः. ओम गोविंदाय नमः.
तेथे शुक्लवर्ण चार हात असले. तेव्हा नारद म्हणाले, मृत्यूलोकातील सर्व लोक नाना जीव आपापल्या पापकर्माचे फळ
ओम विष्णुनारायणाय नमः. ओम तिथनं जवळच घे. हात वरती कर.
ब्राईटनेस
ओम विष्णुनारायण नमः.
क्लेश पावले.
ओम विष्णुनारायणाय नमः.
तेव्हाही नाथाचा
ओम विष्णुनारायणाय नमः. ओम मधुसूदनाय नमः.
उपशम होईल.
ओम मधुसूदनाय नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम
केशवाय नमः.
ओम मधुसूदनाय नमः.
ओम वासुदेवाय नमः.
ओम केशवाय नमः.
ओम नारायणाय नमः.
ओम केशवाय नमः. ओम केशवाय नमः.
ओम यज्ञमज्ञ देवासन धर्माणि प्रथमानसनतेहनाकमयमानसचन्द्रयन्त्र पूर्वे सदा. ओम राजाधिराज प्रसन्न समेक मकामाय मै कामेश्वर स्वास्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज ते सर्वे सर्वायुषंत श्लोक परिवेष्ट रौक्षितिश्च कामपेश सभासिती. ओम शांती शांती शांती.
वटपौर्णिमेचा संपूर्ण दिवस आज खूप आनंदमय व मंगलमय असा गेलेला आहे. भक्तिमय सागरात न्हायलेले आहे. खूप सुंदर असा दिवस होता आज. सुंदर असं आजची पूजा हे मगाशी वैभवीने केलेलंच आहे व्हिडिओ. आजचा नैवेद्य काय काय ते नैवेद्यामध्ये सांगितलेलं आहे. इकडे हे देवांसाठी नैवेद्य, अशा तऱ्हेने सगळा नैवेद्य वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. श्री सत्यनारायण महाराज की जय.